अ, जय शिवराय भावांनो. अ, ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी पनवेलमध्ये होतो आणि पनवेलमध्ये असताना आमच्या पाठीमागे एक रिक्षा होती आणि त्या रिक्षावाल्यानं पिकअपच्या पाठीमागचा तो झेंडा पाहिला. त्याला समजलं की बाबा ही आझाद मैदानावर निघालेले बांधव आहेत. त्याने पाठीमागे हात केला आणि तो म्हटला की माझी विनंती आहे तुम्हाला की माझ्याजवळ जो माझा घरून आलेला डबा आहे तो डबा तुम्ही त्या ठिकाणी मराठा बांधवांसाठी घेऊन जावा. बांधवांनो, व्हिडिओ काढत असताना त्या ठिकाणी अ, काही तांत्रिक अडचणीमुळे हा या व्हिडिओचा आवाज व्यवस्थित आलेला नाही. त्यामुळे पाठीमागे बॅकग्राऊंडला आवाज मी घालून त्या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे की या रिक्षावाल्याची भावना काय आहे. ही भावना ज्यावेळेस आम्ही चालत्या पिकअपमधून खाली उतरलो आणि मी खाली उतरल्यावरती त्याच्या रिक्षावाल्याच्या जवळ गेलो आणि जवळ गेल्यावरती मी त्यांना विचारलं की जरांगे पाटलांच्या लढ्याला तुमचा पाठिंबा आहे का? तर तो म्हटला, संघर्षयोद्धा जरांगे पाटलांच्या सोबत आम्ही कायम आहोत आणि आम्हाला अभिमान आहे. जे गावाकडून मराठी येतात, गोरगरीब गरजवंत मराठीची लेकरं येतात, या मराठ्यांच्या लेकरांना माझ्या घरातून माझ्या आईने जो मला डबा बनवून दिला तो डबा माझी द्यायची इच्छा आहे. आणि त्यावेळेस आम्हाला सुद्धा अभिमान वाटला की आज आम्ही मुंबईत आले होते, एक रिक्षाचालक त्या ठिकाणी म्हणतोय की डबा घेऊन जावा.